अमरापूर इथं राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक सभासद नोंदणी करण्याचं आवाहन अमरापूर तालुका कडेगाव इथं राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची बैठक झाली यावेळी जास्तीत जास्त सभासद नोंदणी करण्यात यावी असं आवाहन करण्यात आलंय राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष कृष्णनाथ मोकळे यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांची बैठक झाली बैठकीस मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजना समिती सदस्य राजेंद्र मोहिते तालुका उपाध्यक्ष बळीराम मोहिते प्रमुख उपस्थित होते यावेळी बोलताना तालुका अध्यक्ष कृष्णनाथ मोकळे म्हणाले पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राज्यात राष्ट्रवादी काँग्रेसची जोरदार घौडदौड सुरू आहे अजित पवार यांच्यामुळं महिलांना महिन्याला मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आर्थिक मदत केली जाते तसेच शेतकऱ्यांना शेतीसाठी मोफत वीज दिली जाते अजित पवार यांच्या धडाकेबाज निर्णय घेण्याच्या क्षमतेमुळे सर्वसामान्य लोकांना आपल्याकडून मोठ्या अपेक्षा आहेत प्रशासकीय पातळीवर लोकांची रखडलेली कामं मार्गी लावण्यासाठी कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे जे, जे कार्यकर्ते क्रियाशीलपणे काम ल, काम काम करतील त्यांना ताकद जाईल मोकळे तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे सभासद नोंदणी सुरू कार्यकर्त्यांनी आपापल्या गावात मोठ्या प्रमाणात सभासद नोंदणी केली पाहिजे यावेळी आकाश मोरे अक्षय मोरे गोविंद रुपनर अनिकेत वाघमोरे कुणाल मोले विपुल कुंभार लक्ष्मण रूपनर आदित्य देशमुख प्रथमेश रुपनर दत्तात्रय जाधव रोहित रुपनार प्रवीण अमोल देशमुख यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते पॉवर मराठी न्यूज या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्च करून सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा मोबाईल नंबर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सेव्ह करा आपला जिल्हा आपली पॉवर पॉवर मराठी न्यूज नेटवर्क शिवराज मोहिते कडेगाव एकच नजर खबर पॉवर मराठी न्यूज